महाराष्ट्रात मतदारांनी तुतारी समजून पिपाणी वाजवल्याची चर्चा रंगली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन उमेदवारांचा पराभव झाला. त्यात रावेर मतदारसंघातून रक्षा खडसेंविरोधात श्रीराम पाटील तर दुसरे साताऱ्यातून शशिकांत शिंदे पराभूत झाले. श्रीराम पाटलांचा मोठा पराभव झाला असला तरी दुसरीकडे शशिकांत शिंदेंचा मात्र पिपाणीमुळे गेम झाला अशी चर्चा आहे. पाहुयात पिपाणीमुळे तुतारीला कुठे आणि किती नुकसान झालंय. निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं चिन्ह होतं तुतारी वाजवणारा माणूस, तर दुसरीकडे अनेक ठिकाणी अपक्षाला ट्रम्पेट म्हणजेच निवडणूक आयोगानुसार तुतारी हे चिन्ह देण्यात आलं होतं, ज्याला बोलीभाषेत पिपाणी बोललं जातं. साताऱ्यात भाजपच्या उदयनराजेंनी राष्ट्रवादी पवारांच्या शशिकांत शिंदेंचा बत्तीस हजार सातशे एकाहत्तर मतांनी पराभव केला. शरद पवारांसाठी हा मोठा धक्का मानला जातोय, पण हा धक्का पिपाणीमुळे बसल्याची चर्चा होते. साताऱ्यात पिपाणी चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या संजय गाडे यांना सदतीस हजार मतं मिळाली. त्यामुळे तुतारी समजून पिपाणीला ही मतं गेल्याचं बोललं जात आहे आणि त्यातूनच शशिकांत शिंदेंचा पराभव झाला असाही अंदाज आहे. दुसरीकडे रावेरमध्ये सुद्धा पिपाणी चिन्हावरील उमेदवाराने जवळपास चव्वेचाळीस हजार मतं मिळवली आहेत. शरद पवारांनी दहा पैकी आठ जागा जिंकल्या आहेत. त्या जागांवरही पिपाणीचा प्रभाव पाहायला मिळाला. बीडचा विचार केला तर बजरंग सोनवणेंनी पंकजा मुंडेंचा साडेसहा हजार मतांनी पराभव केला, पण तिथेही तिसऱ्या क्रमांकावर पिपाणी चिन्ह असलेला उमेदवार आहे. अशोक थोरात यांनी चोपन्न हजार आठशे मतं पिपाणी चिन्हावर तिथे घेतली आहेत. यापैकी अनेक मतं बजरंग सोनवणेंना मिळाली असती आणि मताधिक्य वाढलं असतं असंच बोललं जात आहे. बारामतीमध्येही पिपाणी चिन्हावर अपक्ष उमेदवार शेख सोयल यांनी जवळपास पंधरा हजार मतं मिळवली आहेत. ती मतं सुप्रिया सुळेंना मिळाली असती तर मताधिक्य वाढलं असतं असं बोललं जात आहे. त्यावरून निवडणुकीआधी देखील बरीच चर्चा झाली होती. दुसरीकडे शेजारील माढा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटलांना पवारांनी उमेदवारी दिली. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह त्यांच्याकडे होतं, तर तिथे ट्रम्पेट म्हणजे पिपाणी या चिन्हावर रामचंद्र घुटुकडे निवडणूक लढवत होते. धैर्यशील मोहिते पाटील जरी एक लाख वीस हजार मतांनी जिंकले असले तरी रामचंद्र घुटुकडेंना मिळालेल्या अठ्ठावन्न हजार चारशे मतांपैकी पन्नास हजाराहून अधिक मतं ही धैर्यशील मोहिते पाटलांना मिळाली असती असा अंदाज आहे. नगरमध्येही निलेश लंकेंनी विखेंचा एकोणतीस हजार मतांनी पराभव केला. तिथेही पिपाणी चिन्हावरील उमेदवार गोरख अलेकरांनी चव्वेचाळीस हजार मतं मिळवली. लंकेंचं मताधिक्य त्यामुळे कमी झालं. शिरूरमध्ये सुद्धा अमोल कोल्हेंनी शिवाजीराव आढळराव पाटलांचा एक लाख एक्केचाळीस हजार मतांनी पराभव केला. तिथेही पिपाणी चिन्हावर अपक्ष लढणाऱ्या मनोहर वाडेकर या उमेदवाराने अठ्ठावीस हजार मतं घेतली आहेत.
पिपाणीने सर्वाधिक मतं घेतली ती दिंडोरीमध्ये. तिथे नावातही साम्य होतं आणि चिन्हातही. त्याचा मोठा प्रभाव पडलेला पाहायला मिळाला. दिंडोरीमध्ये भारती पवारांविरोधात राष्ट्रवादी पवारांकडून भास्कर भगरे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. दुसरीकडे बाबू साधू भगरे सर हे अपक्ष निवडणूक लढवत होते. बाबू भगरेंनी तब्बल एक लाख तीन हजार मतं मिळवली. भास्कर भगरे यांनी ही निवडणूक एक लाख तेरा हजार मतांनी जिंकली. मात्र नावात आणि चिन्हात साम्य असल्यामुळे भास्कर भगरे यांचं मताधिक्य लाखांहून कमी झालं असं बोललं जात आहे. अशा प्रकारे राष्ट्रवादीचं तुतारी वाजवणारा माणूस चिन्ह जिथे जिथे होतं तिथे पिपाणीचा प्रभाव दिसला. लोकांनी तुतारी समजून पिपाणीचं बटन दाबलं आणि पिपाणी वाजवली. त्यातूनच साताऱ्यात पवारांच्या उमेदवाराचा पराभव झाला, तर इतर ठिकाणी मताधिक्य कमी झालं असंच बोललं जात आहे.